राहुरी तालुक्यातील संक्रापूर गावचे सरपंच रामभाऊ पांढरे यांचा वाढदिवस आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 128वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. या संयुक्त कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी म्हाडाचे नाशिक विभाग अध्यक्ष शिवाजीराव ढवळे होते. रिपाई उत्तर जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, विभागीय अध्यक्ष भीमा बागुल, माजी जिल्हाध्यक्ष राजाभाऊ कापसे, पंचायत समिती सभापती मनीषा अविनाश ओहोळ, अविनाश ओहोळ यांची देखील उपस्थिती होती. ज्या घरामध्ये शिक्षण नाही त्या घरामध्ये आदर्श जीवन प्रणालीप्रमाणे वाटचाल करणारे रामभाऊ पांढरे हे समाजासमोर अनोखं उदाहरण असून जिथं शिक्षणाची बोंब आहे तिथं इतरांना प्रवाहात आणून आदर्श निर्माण केला जातो. अशा कुटुंबाची वारसा असणारी लोकं जेव्हा स्वतःला सिद्ध करतात तेव्हा अशा लोकांचे वाढदिवस साजरा करण्यामध्ये एक वेगळा आनंद मिळतो, असं यावेळी ढवळे यांनी म्हटलं.
आम्ही ज्या ज्या कुटुंबात आलो त्या कुटुंबामध्ये काही शिक्षणच नाही. रामभाऊच्या घरात नाही, माझ्यासारख्याच्या घरात नाही, बऱ्याच जणांच्या घरात नाही, आमच्या भीमराजीच्या नाही, कुणाच्याच. आणि मग कानाला हात लावला की तो 5 वर्षाचा झाला समजून त्याला शाळेमध्ये ऍडमिशन द्यायचे. आणि मग तिथून पुढे जी काय पाठीमागची 5 वर्षापूर्वीची जी कोणती तारीख येईल ती अंदाजे शिक्षक लिहून आपलं निर्गम उतार्यावर द्यायचे. अशा कुटुंबाचा वारसा असणारी लोक जेव्हा स्वतःला सिद्ध करतात तेव्हा अशा लोकांची वाढदिवस साजरा करण्यामध्ये एक वेगळी मजा असते आणि तिथं आपण सर्वांनी जाणंही आवश्यक असतं. मला रामभाऊचं नवल याच्यासाठी वाटतं की रामभाऊचा फार तर 34-35वा वाढदिवस हा असेल. 34-35 वर्षाच्या वयामध्ये बिगारी काम करून, रोजंदारीवर काम करून, सालदारकी करून, वेगवेगळ्या पद्धतीच्या युक्त्या अवलंबून, वेगवेगळे पद्धतीचे व्यवसाय करून जिल्हाभरामध्ये आणि जिल्ह्याच्या बाहेर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे माणसं एकामेकाला जोडून कमी वयामध्ये स्वतःला सिद्ध करणं तसं फार कठीण काम आहे. आणि हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी अनुभवलेलं आहे. गेले 10, 20, 25 वर्षापासून लहानपणापासून संघर्ष करतोय पण काही हाती लागत नाही. आणि जेव्हा आम्ही रामभाऊकडे पाहतो तेव्हा आमच्यासारख्यांना प्रेरणा मिळते की अरे एवढ्या कमी वयामध्ये माणूस इतक्या चांगल्या पद्धतीचं जीवन जगतो, स्वतःच्या कुटुंबाला, मित्रांना, सर्वांना, माझ्याबरोबरच इतरही सुखी जीवन जगले पाहिजे, इतरांनाही रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, त्यांनाही माझं मार्गदर्शन झालं पाहिजे आणि मी जे काही कमवतो त्याच्यातला काही वाटा रंजल्या गांजलेल्यांसाठी माझा गेला पाहिजे, अशा उदात्त भावनेची माणसं जेव्हा तयार होतात तेव्हा अशा माणसाचे वाढदिवस साजरे करणं मला वाटतं क्रमप्राप्त असतं.
आमचे मित्र रामभाऊ पांढरे यांच्या वाढदिवसानिमित्त जमले सर्व त्यांचा मित्रपरिवार, माता भगिनी, व्यासपीठावर उपस्थित माझे सर्व मित्रपरिवार, कारण आज रामभाऊनी बाबासाहेब आंबेडकर जयंती पण साजरी ठेवली आहे. त्या जयंतीचा औचित्य साधून आज हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमाला मी रिपाई जिल्हा अध्यक्ष या नात्याने तसेच माझ्या थोरात परिवाराच्या वतीने केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा वाढदिवस रामभाऊ पांढरे यांना सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच निसर्गाच्या प्रार्थना करतो. आमचा मित्र यानंतर पुढला वाढदिवस याच्यापेक्षाही मोठा साजरा हो. रामभाऊ हे सरपंच असतानाही आणि सरपंच नसतानाही पण माझे मित्र होते. सगळ्याला सोबत घेऊन सर्व जाती धर्माला न्याय देऊन प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाऊन प्रत्येक वंचित उपेक्षितांना न्याय देऊन त्या परिसरामध्ये मोठं नाव केलं आहे. त्यांच्या कार्याचा आढावा आणि त्यांच्या कार्याचा असाच लेखाजोखा मोठा हो. त्यांच्या पाठीमागे त्यांच्या मित्रांनी खंबीरपणे उभं राहावं.
तर यावेळी सरपंच पांढरे यांना याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं सवाद्य मिरवणूकही गावातून काढण्यात आली. कार्यक्रमाच्या ठिकाणी महामानवाला अभिवादनही करण्यात आलं. या संयुक्त कार्यक्रमासाठी संक्रापूरसह पंचक्रोशीमधील ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विठ्ठल पांढरे, पंडू खपके, रामभाऊ पांढरे मित्रमंडळानं विशेष प्रयत्न केले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.